पोरं लक्षात घ्या, जॉईन व्हा. जॉईन होत असताना अनेक महाराष्ट्रातल्या पोरांना पडलेला प्रश्न आहे की सर खरंच तारीख वाढल का? पहा, आपल्या मनात लहानपणी एक विषय असायचा, पहा मला इंग्रजी जमत नाही, है ना. आपण एवढे मोठे ढोळमे झालो तरी इंग्रजी जमलीच नाही. लहानपणी काय होतं, अंधार खोलीत आपण गेलो तर माय म्हणायची तिथं बाऊ हे, उचलून आपल्याला पुढच्या रूममध्ये आणून ठेवायची. आपण पळत लहान असल्यामुळं पुन्हा त्या अंधार खोलीत जायचं, पुन्हा आपली माय म्हणायची बाऊ हे, है ना. लग्न झालं, 4 लेकर झाले तरी तू आता अंधार खोलीत जाईना, कारण घरच्यानं तुला सुचून टाकलं की ते बाऊ हे. तसा हा प्रॉब्लेम आहे की आपण पॉझिटिव्ह झाल्याशिवाय, मी तुम्हाला काय म्हणलं की बाबा सध्या इकडे पहा, आता आपण महाराष्ट्राचा विचार केला तर एक गोष्ट क्लिअर करा, 5 टप्प्यामध्ये आपल्या इथं निवडणूक आहेत. ह्या 5 टप्प्यांच्या निवडणुकींचा आपण विचार केला तर एक गोष्ट तर क्लिअर झाली तुम्हाला, ती गोष्ट म्हणजे कोणती, तर बाबा 20 मेला तुमचं ग्राउंड बिराउंड चालू होऊ शकत नाही, हे कन्फर्म सांगवलं मी. हा 5 टप्प्यामध्ये निवडणूक आहेत, याच्यामध्ये तुमचं पहिलं काम हे होतं की तुमच्या जिल्ह्यामध्ये सध्या महाभारतामध्ये लक्षात घे बाब्या 543 जागेसाठी निवडणूक आहेत, त्याच्यातले 48 खासदार आपल्या महाराष्ट्रातून जाणार आहेत. मग तुमचं काम आहे, तो खासदार प्रचार सभेला आला, रॅलीला आला, गावात भेटायला आला, तर तेवढं निवेदन तरी देणं तुझं काम होतं. तुझं म्हणणं काय आहे, आयतं सर्व काही ठीक व्हावं है ना, तसं होणार नाही बाळा, कळलं का? तुला स्वतः इन व्हावं लागेल, तुला बेजार व्हावं लागेल, तुला निवेदन द्यावं लागेल. इकडे पाय, IBN Lokmat, Vilas Bade सरांना बोललो, ते म्हणले बोलतो, त्यांचा रिप्लाय यायचा राहिला आहे, त्याची रेकॉर्डिंग पण तुमच्या ग्रुपवर टाकली. त्याच्यानंतर NDTV है ना, TV9, त्याच्यानंतर पहा कांचन गीते मॅडम आहेत, त्यांनाही बोललो, किरण गीते मॅडम त्यांनाही बोललो की बाबा ही अशी अशी समस्या आहे, 40-45 हजार जवळपास पोरं आहेत आणि त्याला दोषी तुमची यंत्रणा आहे. आमच्या पोराकडं SCBC certificate निघलं नाही, त्या पोराला फॉर्म भरता आला नाही. सर्टिफिकेट आल्याच्यानंतर पुढचा प्रॉब्लेम, त्या पोराला OTP भेटला नाही. तिसरा प्रॉब्लेम, सर्टिफिकेट त्याला टायमिंगवर भेटलं नाही. त्यानंतर यंत्रणा बिझी होती निवडणूक आयोगाच्या कामात, त्यामुळं त्या ठिकाणी ते पोरगं गेलं, त्याचे कपडे पाहिले, गरिबी पाहिली, कुठलाही अधिकारी त्याच्या कामाला आला नाही. त्याचा एक बळी कोल्हापूरमध्ये पडला. ज्या पोरानं अहोरात्र मेहनत घेऊन लक्षात घ्या एक स्वप्न पाहिले खाकी वर्दीचं, जर त्याला फॉर्मच भरता आला नाही आणि जर त्यानं गळफास गुंडाळला तर त्याला दोषी यंत्रणा असेल, ती प्रशासकीय पण आणि लोकप्रतिनिधिक पण. ही गोष्ट आवर्जून लक्षात घ्या. आचारसंहिता आहे, तुमचं सर्व चालू आहे, बंबाट सभा चालू आहेत, एकमेकावर टीका टिप्पणी चालू आहेत, प्रत्येकजण आपली पोळी भाजाले. पण इथं गोरगरिबाच्या पोराच्या घरच्या स्वयंपाकाचा प्रश्न आहे. तुमच्या पोळ्या वारंवार भाजत चालल्यात, पण त्या पोराने नेमकं काय करायचं, त्याबद्दल बोलायचं कोणा, हा प्रश्न पहिला पडला आहे. आणि म्हणून यूट्यूबला माझ्याकडे पेपर रेडी आहेत. आपण ती सिरीज चालू केली होती जिल्हा विशेष पेपरचं एक्सप्लेनेशन घ्यायचे, पण मी लाईव्ह आलो की तुला वाटतंय सरनच गुतं घेतलं. तू हा पहिला प्रश्न होता, सर आमचे फॉर्म भरायचे राहिलेत, काहीतरी करा. आज एका 60 वर्षाच्या आजोबानं कॉल केला आहे, काहीतरी करा हो, पोरं मेल्यावर काय करायचे. कोल्हापूरकडले होते, माझ्याकडे ती रेकॉर्डिंग आहे, मी त्या ग्रुपवर पण टाकली आहे. म्हणजे एक गोष्ट लक्षात घ्या की बाबा मी काय यूट्यूबला बोलणार, मी काय नेता आहे का? का मी डायरेक्ट लगेच मग प्रोटोकॉल आहेत, मला रपकन लगेच त्या गृहमंत्र्याला भेटता येणार आहे, मुख्यमंत्र्याला भेटता येणार आहे? नाही, तिथं ते सतरांच्या चटाई उचलावं लागतात तेव्हा जमते. मग आता मेन गोष्ट काय झाली की आपण करणार काय, बोलणार काय, कोणत्याच व्यक्तीचं याच्याकडे लक्ष नाही. बरं, त्याच्यानंतर तुम्हाला वाटलं हे SEBCचं मॅटर, मनोज जरांगे पाटील त्याच्या त्या सरपंचाला 50 फोन केलेत, भाऊ सभा चालू आहे, संध्याकाळी बोलतो, उद्या बोलतो, परवा बोलतो. नाही, तुमचं काम आहे, तुम्ही तरी कुठली तरी भूमिका घेणं गरजेचं आहे. त्या पोराचा फॉर्म भरायचा राहिला आहे, तुमचं स्टेटमेंट पाहिजे. मान्य SEBC तुम्हाला नको आहे, पण पोराला तुम्ही सांगायला पाहिजे होतं, किंवा त्याच वेळेस सरकारकडे एक मागणी करायची होती की फॉर्म EWS मधून भरायचा आहे ते तरी चालू करून द्या, नाहीतर अनेक पोरांनी फॉर्म ओपनमधून भरलेत, लक्षात घ्या. म्हणजे सरपंच काय तारक नाव आहे त्यांचं, त्यांनाही 20 कॉल केले, त्याचेही रेकॉर्डिंग माझ्याकडे काय बोललो हा, कळलं का त्यांना? ते आता सांगतो, सभा झाल्यावर सांगतो है ना, तुमचा विषय मला लिहून पाठवा. म्हणजे प्रॉब्लेम ही गोष्ट लक्षात घ्या की आपण एकट्यानं गुतं घेत नाही, आपण बोलून काय करणार आहे. आईसपा सांगालो, भरपूर जणांना फोन लावलाय, प्रत्येक न्यूज अँकरला, लोकशाहीला उद्या त्याची न्यूज लागणार आहे. म्हणजे पोरांची काय समस्या आहे ते मी बोलणार. त्याला मला काय नेता व्हायचं नाही, मला टीव्हीवर दाखवायची गरज नाही, लय लोकांच्या मोबाईलमध्ये मी दिसायलोय, या टीव्हीवर दिसावं असं काही मोह स्वप्न बिपणं नाही, पण त्या गोरगरीब लेकरांचा प्रश्न आहे, तो कोणीतरी मांडायला पाहिजे, कोणीतरी बोलायला पाहिजे. सरपंचाला विचारलं, सरपंचाचं काम होतं है ना, मनोज जरांगे पाटलांच्या कानावर टाकणं किंवा त्यांनी तरी एक आश्वासन देणं, पोरो फॉर्म अशातून भरा, ओपनमध्ये भरा. झाली तारीख बी बंद झाली, राहिला ज्या पोराचा फॉर्म भरायचा राहिला त्याचं काय झालं, आसमान से टपका खजूर पे लटका घर का ना घाटका, ते इकडे बी नाही धतुरान तिकडे बी नाही, त्यानं काय करायचं, त्याच्याबद्दल बोलायला कोणीच नाही. त्याच्यात एका पोरानं सुसाईड केली, आपलेच भिकारचोट खालून कमेंट करायले, 45 दिवस तू काय गोट्या खेळत होता का? अरे केळ्या तिथं त्या तहसीलला गेल्यावर त्याला फॉर्मच भरता आला नाही, ते म्हणले आम्ही इलेक्शनमध्ये बिझी आहेत, कोणी त्याला सहीच दिली नाही. त्याच्यानंतर 15 फॉर्म संपला आणि त्या दिवशी त्याच्या हातात सर्टिफिकेट पडले. अरे लोकांच्या कल्याणाचं सुचलं ना आपण, तर आपलं कल्याण वरचं करतं, हे लक्षात घे. फुलाचं झाड आहे ना, लोकांच्या दारात लावलं तरी फुलं आपल्या घरात आपल्या दरवाजापाशी पडतात. नियत आपली चांगली पाहिजे. त्या पोराचं हे झालं आणि तुम्ही डायलॉग आपलेच आपल्या याच्यावर मारायलेत. अरे हे कोणाचेच नसतेच भाऊ, हे आज डायलॉग हाणतेत उद्या हाणतेत, ते चलायला चालू द्या, पण आपलं काम होतं त्याबद्दल पॉझिटिव्ह होणं. सांगायचं तात्पर्य, लोकशाही चॅनलला बोललोय, विलास बडे सरांना बोललोय, किरण गीते मॅडमला बोललोय, त्यांना सांगितलं हा पॅटर्न उचला, ह्या पोरांची समस्या पहा, ज्या पोरांची फॉर्म भरायचे राहिलेत, NCLचं मॅटर आहे, वय वाढीचं मॅटर आहे. अनेक कारण का भरती तुमची काय होती 2022ची, वयवाढ काय होती तुमची 31 डिसेंबर 2023. मग तुम्ही जुन्या कालावधीतली जी भरती होती त्या पॅटर्न तुम्ही भरती भरून घेतली आहे, तर मग तुमचं काम काय होतं, आता वयवाढ द्यायला पाहिजे होती. तोही मुद्दा गेला चुलीत. उगाच तुम्ही चॉकलेट म्हणून भरती घेतली असेल असं तरी मला वाटायला. पोराला आमच्या चॉकलेट दिली, 20 मेला भरती बिरती ग्राउंड बिरून काही धतुरा चालू होत नाही, ते घालते तुला जून जुलैला, कळलं का? हा, नाहीतर विधानसभा झाल्यावर. हा, म्हणून महत्वाची गोष्ट आहे पोरो की बाबा कोणतरी याची भूमिका घ्यायला पाहिजे. पण ज्याला आपण बोलायलो ते त्याच्या भावात आहे. हो पाहतो विचार करतो, बर पाहतो विचार करतो, बर येणाऱ्या काळात आहे आम्ही बी तुला विचार करू, तू बी पाहू. पण सांगायचं तात्पर्य मी प्रत्येकांच्या रेकॉर्डिंग आहे, प्रत्येकांना बोललोय, त्यांचे उत्तरं बी तुम्हाला त्या ग्रुपवर पाठवलेत. त्यांचं म्हणणं काय आहे, लोकशाही चॅनल म्हणलं की उद्या बाबा आम्ही तुमची ही न्यूज दाखवतो, एका मिनिटाचा व्हिडिओ त्यांना बनवून द्यालो, पोरांची समस्या काय, ते SEBCचे ग्रुप आहेत, त्या ग्रुपमध्ये अनेक पोरांची समस्या आहे, काही पोरांचे टेक्स्ट मेसेज आहे, सर मेल्याशिवाय पर्याय नाही, मेल्याशिवाय पर्याय नाही, पोलीस भरतीची काय लय मोठी गोष्ट नाही रे, मराय बिरायचं नाही, व्यवस्थेचा राग आल्यावरती व्यवस्था मिटवायची असती, मरायची नसते. अफजल खान महाराष्ट्राला चालून आलाय, शिवाजी महाराज 5-6 वर्ष बाहेर नव्हते गेले, देखेंगे जो होंगा वो दिखाएंगे. हां, तसं कुठतरी लढता आलं पाहिजे. आणि तू मेल्यानं काय केलं होणार आहे, तू काय समाज सुधारक आहे, विचारवंत आहे, तू जयंती पुण्यतिथी करणार लोक 5-10 दिवस विसरून जाणार. तो स्टेटस एका तासात, कैसी है अनहोनी, चिठ्ठी ना कोई संदेश, बाद में भूल गया तू. तर त्याच्यामुळं काम आहे काहीतरी पर्याय काढू, तोडगा काढू. आता महाराष्ट्रातल्या या टप्प्यातलं इलेक्शन झालं, गृहमंत्र्याला भेटायचं तर त्यांचं प्रॉब्लेम काय, प्रत्येकाला आपल्याला भेटायचं आहे. प्रॉब्लेम हे किती आहेत निवडणुकीत बेजार सर्वच, मग आपण कोणाला न्याय मागायचा है ना. तुम्ही माणसांचे ऑपोजिशनमध्ये कोणते एक महाविकास आघाडी ते बी सारखे, याच्याबद्दल तर न बोललेलं बरं आपण. पण त्या पोराच्या फॉर्मचा प्रश्न काय, मी शिक्षक आहे, मग माझ्यासाठी उमेदवार कोण आहे, पोरग आहे, मी त्याचा नेता आहे, म्हणजे तिकडला नेता नाही. मग आपलं काम आहे त्याच्याबद्दल बोलावं लागेल ना. बाकीचं कोणी बोलावलं, बाकीचं म्हणतंय पेपर एक्सप्लेनेशन, नवीन बॅच नवीन याड, या बसा आमच्या बोकांडीवर, बॅच घ्या, भरा पैसे, मग गाडी बदलली पाहिजे, मग बंगला बदलला पाहिजे. पण कोणीतरी पोराची बाजू घ्यावं लागेल, कोणतरी त्या पोराच्या बाजूने बोलावं लागेल. म्हणून तुम्हाला आवर्जून सांगितलं की मी प्रत्येकाला बोलायलोय, आयुष्यपत सांगितलं, प्रत्येक अँकरचा नंबर घेतलाय त्यांना प्रत्येकांना बोलायलो, बाबा तुम्ही न्यूजला तरी दाखवा, कारण सध्या वातावरणात न्यूज काय चालू आहेत, फक्त लोकसभा, फक्त लोकसभा, लोकसभा. पण समजा पुन्हा आणखी काही 2-3 पोरांबरोबर वाईट केलं तर त्याला जबाबदार कोण आहे, त्याला कोणती यंत्रणा जबाबदार आहे, त्याची बाजू मांडणारा कोणतरी पाहिजे. आणि म्हणून फक्त बोलायलोय, त्यामुळे होईल काहीतरी ठीक.
कळलं का? आणखी एक आज नवीन एक ड्राफ्ट तयार करतो छान पद्धतीनं, कोणाकडं काय द्यायचं एक निवेदनाचा ड्राफ्ट तयार करूया, तो मांडूया. तात्पुरतं निवेदन द्या, त्याच्यानंतर आपण नेत्यांना बोला, स्थानिक गावात ते बी संविधानिक मार्गानं कुठलाही गालबोट न लागता की बाबा अशी अशी आमची समस्या आहेत, तुम्ही या या पक्षाचे सन्माननीय साहेबाच्या कानावर घाला की बाबा 2-4 दिवस आणखी तारीख दिली, त्या पोरांचे फॉर्म भरता आले तर बरं होईल. वयवाढ दिली तर मागले पोरे असतील 10-15 हजार, त्यांना संधी भेटली तर बरं आहे बाबा. त्याच्यातून खऱ्या अर्थानं त्या पोराचं ध्येयच होतं, 5-7 वर्षे त्यानं मेहनत घेतली, वय निघून गेलं. बरं काही जण भिकारचोट म्हणतील SCBC नव्हती मग ओपनमध्ये भरायचं, तर ओपनमध्ये बाब्या त्याचं वय बसनं, SCBCमुळं वय बसू लागलं तर तू म्हणणं म्हणजे तू कमी बुद्धीत जास्त ज्ञान सांगतो लोकांना. तू म्हणणं काय असतंय, SCBC नव्हतं तर मग ओपनमध्ये काऊन नाही भरला, वय नाही बसल्यावर काय करायचं रे, कसं भरणार ते, है ना. त्याच्यात महत्वाची गोष्ट ज्याला आपण बोलायलो अरे कोणी मग सिरियस घे ना, हा ओके, असं ती स्टँडर्ड भाषा आपल्याला तर ती येत नाही, आपलं रोखटोक असते. मी काय म्हणलं प्रत्येकांना बोललो, शेवटी पुन्हा आंतरवेली सराटीचे सरपंच त्यांना पण बोललो की मनोज जरांगे पाटलांच्या कानावर घाला, असा असा मुद्दा आहे, तुम्ही आव्हान करा लेकरांना की ताण घेऊ नका, मी तुमच्या पाठीशी आहे, पोरं रिलॅक्स होतील, मी तारीख वाढून देईल, मी मंत्री महोदयाला बोलील, एवढं जरी म्हणलं असतं तर बरं काही झालं असतं. सरपंच साहेब मला म्हणाले आत्ता बोलतो, सभा झाल्यावर बोलतो, सभा चालूच आहे, चला ओके तुमचं तुम्ही पाहू, मग मी पाहिलं म्हणलं. हा मात्र प्रत्येकांना बोललो, सिरियस कोणीच आपल्याला घेतलं नाही, चालतंय, पण लढा आपला लेकरांसाठी, लेकरं आपल्यासाठी महत्त्वाचे आहेत, म्हणून बोलणं काळाची गरज आहे. तुम्हाला आणखी सांगितलं, 5-6 जणांना आणखी एक फोन करायलो, स्पेशलाइज एखाद्या नेत्याला भेटण्याचा प्रयत्न करायलो, ते जर झालं तर नक्की त्याच्यावर तोडगा निघेल. पण मी काय नेता नाही, ही गोष्ट आवर्जून सांगायलो. लढा फक्त पोरांचा आहे आणि जिथं पोरांचा प्रश्न येतं तिथं त्या पोरामुळे आपले दिवस बदललेत, तर त्यांच्यासाठी कुठंतरी उभं राहावं लागेल, म्हणून फक्त बोलायलो आहे. ही गोष्ट आवर्जून लक्षात घ्या. बाकी सर्वांना फोन लावून पाहिला, मीडियानं आपल्याला उचललं, आपला कार्यक्रम प्लस झाला. फक्त मीडियानं आपल्याला उचलायला पाहिजे, तुमची समस्या काय, कळलं का? बाकी वल्गर वाईट कमेंट करणारे, बुद्धीनं गरीब असणारे, त्याचा लय मोठा काही विचार करू नका. यस, हां, फक्त एक हे होईल काहीतरी चांगलं, पॉझिटिव्ह राहा. बाकी हे करा, तुम्ही तुमचं काम आहे अभ्यास करणं, हे असे मोकार कामं करायला मी आहे. ते नेत्याला कसं बोलायचं आहे, निवेदन कसं तयार करायचं आहे, मीडियाला कसं बोलायचं आहे, मीडियानं आपली बातमी कशी उचलली पाहिजे, तेवढं बोलायला एक भाऊ या नात्याने मी आहे. बाकी तुमचं काम चालायला चालू द्या, अभ्यास करा. मला निगेटिव्ह मेसेज केला तर घरापाशी येऊन मारी ना सर, मोहमन लागणं, मेल्याशिवाय पर्याय नाही, तर तू मरायच्या पहिलेच मी तुला मारील. भंगार मेसेज करायचाच नाही, पॉझिटिव्ह काय कर. कॉन्स्टेबल नाही झाला PSI होशील ना, दलिंदरा STI होशील, नाही तर दुकान टाकशील एखादं, त्याच्यात तुझं जीवन सफल होईल. काय नोकरीच ठरलेली आहे काय? लगेच तू स्टेटस ठेवायला मला टेक्स्ट मेसेज केला मरायशिवाय पर्याय नाही. आता मग मी काय करणार, मी काय नेता आहे काय, मला काय मेसेज करायला? ह्या यंत्रणेला कर एखाद्या मोठ्या.
ते लक्षात घे. मरणा बिरण्याच्या असे भंगार गोष्टी करायच्यात नाही. बी पॉझिटिव्ह राहा, जे व्हायचं ते होईल. नसल पोलीस भरती नशिबात एखादा उद्योगपती होशील, नाही PSI STI होशील, जे तुझ्या नशिबात आहे ते कोणता मायकालाल पळून नेत नाही. पॉझिटिव्ह राह. आणि बाकी मी हे ना, हे तू काम नाही, तू एकटा काही करू बी शकत नाही. तू फक्त काय करणार, स्टेटसला गम दाखवणार, तू त्या Instagramच्या स्टोरीला गम दाखवणार, त्यानं होत नाही भाऊ. मी तुम्हाला काय म्हणलं, आपली लेवल मोठी केल्याशिवाय आपल्या पोस्टला लोक कमेंट म्हणून घेत नाहीत. त्यासाठी आपलं काय पहिले नेतृत्व मोठं करावं लागते. आपण कोणाला मॅसेज पाठवला ना, ती कमिटमेंट होती डायरेक्ट. कधी तुमची लेवल मोठी झाली पाहिजे, म्हणून त्याचं ताण तुम्ही घ्यायचं नाही. ते जेवढं करता येईल तेवढं करण्याचा प्रयत्न करेल. बी पॉझिटिव्ह राह, एवढाच एक मोठा भाऊ म्हणून सल्ला द्यालो. अभ्यास कर. हां, बाकीचे जे म्हणालेत ना बॅच घे, तिकडे बॅच घे, चल दे आपलं पाय व्हिडिओ. कदा मधात बोर झाला की चल दे मग डायरेक्ट गुगलमध्ये टाक, सर्च कर आणि पाय तेच जे आतापर्यंत करत आला होता. ओके, चला काळजी घ्या. बाकी मी आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र. संध्याकाळी पेपरचं एक्सप्लेनेशन घेणार आहे, रेल्वे भरतीबद्दल अपडेट घेणार आहे. ओके, हां, बॅच आता ती ॲप तर एकत्र केलं माहिती आहे, फीस 200च आहे, त्याच्यात चल द्या जे चालेल त्याला. वेळ भेटला तसं लाईव्ह येणार आहे, पण आता हे 2-4 दिवस कार्यक्रम होते म्हणून मुश्किल होता, आज त्याच्यावर लाईव्ह आहे. चालते, ओके.